एवढं वारं सुटलं, एवढं वारं की झाडाचे आंबे सुद्धा बघा, आंबे सुद्धा खाली पडलेले आहेत. हो का, माझे नातवंड गोळा करतात आता. त्यांना म्हणलं आपण गोळा करूया. ए चल इकडचं इकडचं गोळा करतो.
आई दोन दिसले.
इथं आणून ठेव दुर्गेश. पिवतो तिकडे आहे के तो तिकडे आहे, तिकडे आहे. बघा हा पाऊस म्हणजे किती वारं हे नुकसान करतं का नाही माणसाचं, शेतकऱ्याचं नुकसानच आहे. हे बघ इथं दोन पडल्यात दुर्गेश, तो तिथं पडले, ते ठेव, तो तिथं पडल्यात. हे का असे जागी जागी आंबे पडल्यात, म्हणजे किती नुकसान आहे. पाठीमागं एक आहे बघ दुर्गेश,
धर आई, बघ ठेवलंय.
तो बघा म्हणजे शेतकऱ्याचं असं किती नुकसान होतं ह्या वाऱ्या पावसाने.
घे.
ठेवा खाली,
आता अजून कुठं?
इथं ठेव खाली. हे बघा एवढे आंबे माझ्या पोरांनी गोळा केले, एवढे पडले या वाऱ्यात, आत्ताच्या आत्ता बदा बदा पडले. आणि किती छान आंबे आहे बघा. बघा खूप वाऱ्याने कैऱ्या पडलेल्या आहे आणि इतकं वारं चाललंय, खूप वारं चाललंय, झाडं बी खूप हलतात. आणि बघा आता माझ्या नातवंडांनी गोळा करून आणल्यात आम्ही. अं, चला रे घरी घेऊन दुर्गेश, पिऊ चला. आता पण त्या कैऱ्या वाया नाही जाऊन द्यायचं, आपण त्याचं काहीतरी बनवायचं. बघा अगदी मस्तपैकी पावसाचे थेंब यायला लागलेत आता. आणि आता दुसरं काय काम आहे का, कपडे वगैरे आतमध्ये न्यायला सांगते, कारण की ती घरात आहेत, त्यांना माहीत नाही बाहेर. आणि चला पटापटा, ए चल दुर्गेश, चल पुढं बघून दुर्गेश. हा कैऱ्या इचून झाल्या वाऱ्या ओधानाचं, आता वारं झालं बंद. आणि आम्ही आलो आता माळाव भुईमुगाक. भुईमुगही बराच सुकलाय काही कडकडनी पाण्यावालाय. आणि म्हणलं चला आता उडीद तरी उपटूया. आता ती गबाळ उचली ती बघा, आणि आपल्याला उडीदही उपटायचं आता. आता मी त्यांना उपटायला लावणार आणि एका जागेवर मी तोडणार बघा. होईन तेवढा तोडायचा, बाकीचा खाली न्यायचा. आता हे गबाळाचं ढीगभरच आहे. आणि इथं उडीद आहे आपल्या बघा उप उपटा आलेला आहे हा, पार शेंगा वाळल्यात. उडीद लय निबर आहे उपटायला.
पण असं फुटून गेल्यावर नाही ना उपयोगाचं, ते तर उपटायचं पाहिजे आपल्याला बघा. हे का असं उपटायचं. आणि त्या तिकडे जास्त गबाळ झालं. आणि तिकडं बघा ट्रॅक्टर चाललाय आता, तुम्हाला मी दाखवते. अगदी बियाणं म्हणतात ना, बियाणं पडन एवढं गबाळ झालं होतं. आणि भुईमुग झालाय आता सगळा खुरपायचा भुईमुग झालाय बघा. पण आता उडदाचं हो का इथं मस्त झाडाची आहे सावली, याच्या खाली आपल्याला तोडायचं. आणि हो का आणि इथं हे वावर आहे ना, तिथं एका एकाचं लिकीज होतं आणि लिकीज राहून राहून त्यांनी आत्ता काढलंय आणि एवढं गबाळ बघा गबाळ किती झालंय. आणि आता माझ्या मुलाने नांगर जोडून आणलाय आणि नांगर चालू आहे बघा आता. चला मग मी तुम्हाला दाखवते. म्हणजे कसं आहे, रोज काय ना काय काम चालूच असतं. एकही दिवस असा नाही की तो मोकळा गेलाय. हे नाही तर ते, ते नाही तर हे. हो का असं नांगरून टाकलं की चांगलं मोठं मोठं बिया उगाबाळ आले. तेव्हा त्याला म्हणलं बाबा नांगरून टाक. आणि नांगरा तसं ट्रॅक्टरचं अवजारांचं तसं काही टेन्शन नाही आहे की दुसऱ्यांकडून आणायचं दुसऱ्याला बोलवायचं, म्हणजे घरचाच ट्रॅक्टर आहे त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही बघा. आणि बघा असं अगदी मस्तपैकी नांगरून निघालं आहे बघा. बघा आहे का किती छान पद्धतीने नांगरून निघालंय. आणि गबाळ बघा किती गबाळ आहे. आणि हा सुद्धा आमच्याबरोबर वर आलाय. आता हे गबाळ उलटं पालटं केलं म्हणजे पार मरून जाईन बघा पावसा पाण्याच्या आधी. आणि आज काय पाऊस येतो काय सांगता बी येत नाही, लय वारं बिरं सुटलं होतं. अगदी वीजसुद्धा अशी कडकडून एकदम आवाज दिलता, असा आवाज दिलता की आम्ही आलोय, एवढ्या मोठ्याने त्याने आवाज दिलता बघा कडकडीत. आणि आता गेलंय थोडं आभाळ इकडचं तिकडं, थोडंसं ऊनही पडलंय. आणि एवढं ऊन नाही म्हणाय, थोडं शिरवाळ बी आहे, म्हणजे काम करायला बी काय वाटत नाही, हवा बी चाललेली आहे मस्तपैकी. आणि माळावर भारीच वाटतं बघा. आता हे पूर्ण का कडमेरशीने मी त्याला आहे ना ते नांगराला बी लागतोय खाली खडक रुताडं लागतात.
पूर्ण कडमेरशीने नांगरायला लावते बघा. हे बघा बघा आता कसा नांगर चाललाय आमचा. घरचा ट्रॅक्टर असल्यावर लय फरक पडतो बघा.